कोणाचे पैसे बुडतात, कोणाला सगळ्या गोष्टीत अपयश येतं आणि पार तळागाळाला येऊन पोहोचतात किंवा करिअर चुकतं, आता करायचं काय हे कळत नाही. त्यावेळेला घाबरून जायचं नाही. किंवा कोणाचा चालता चालता जॉब सुटून जातो, हातावरलं पोट असतं आणि लोक कुठलाही विचार न करता तर जॉब सोडायला मजबूर करतात, मग त्यावेळेला घाबरायचं नाही. पैसे बुडले म्हणून त्या लोकांच्या नावाने रडत बसायचं नाही. आणि करिअरची वाट चुकली, आपल्याला कोणी मार्गदर्शन करायला नव्हतं म्हणूनही रडत बसायचं नाही आणि आपला जॉब गेला म्हणूनही कोणाच्या नावाने रडायचं नाही. कारण जे लोक तळावर असतात ना त्यांना शून्यातून सुरुवात करायला कधीही घाबरायचं नाही. आलं तर अपयश येईल, आपण पुन्हा शून्यावर येऊ. आणि शून्यातून गेलेल्या लोकांना शून्यात यायला काहीच कमीपणा नाही वाटला पाहिजे. आणि यश आलं तर आपल्याला नक्कीच सोन्याचे दिवस येईल. तर लोकांचा फापट पसारा सोडा आणि शून्यातून निर्माण करा स्वतःचं जे अस्तित्व असेल. भलेही तुम्ही जे स्वप्न पाहिलेलं ते पूर्ण तर कंप्लीट होणार नाही, पण जर ठरवलं तर होऊ शकते. पण जर तुम्ही प्रयत्न करत राहिले तर सत्तर ऐंशी टक्के शंभर टक्के होणार. पण रडत बसले तर काहीच होणार नाही. कारण आपण आणि ज्या लोकांनी आपल्यासोबत वागले तर ते त्यांच्या अकलीनुसार आणि त्यांच्या स्वभावानुसार ते वागले आणि त्यांच्या लायकीनुसार. तर त्यांची लायकी तिथपर्यंतच होती म्हणून ते आपल्यासोबत तसे वागले आणि त्यांचा स्वभाव तसाच राहणार आहे, ते बदलणार नाही. मग त्यांची लायकीही बदलू शकत नाही आणि स्वभावही बदलू शकत नाही. त्यामुळं वाईट वाटून घ्यायचं काहीच कारण नाही आहे. शून्यातून सुरुवात करा आणि मूर्ख लोकांचा विचार सोडा आणि समोर निघा. कोण आपल्याला जीवनात फसवलं, धोका दिला, पैसे बुडवले तर होऊ द्या, तुमच्यासोबतच नवीन नाही, खूप असंख्य लोक आहे का त्यांना म्हणजे कोणी भाऊ फसवतो, कोणाला बहीण फसवते आणि सगळं म्हणजे सगळं मिळवते आणि विसरून जाते. खूप लोक आहे असे फायदा करून घेतात आणि नंतर विसरून जातात. तर होऊ द्या, तुम्ही नवीन नाही, त्यामुळं तुम्ही खूप दुःखी असं समजू नका आणि शून्यातून सुरुवात करायला कधीच घाबरू नका. कारण लोकांचा आता ट्रेडच झालं, गरज संपली विषय संपला, गरज संपली विषय संपला. भले कोणतं क्षेत्र असू द्या, भले कोणते नाते असू द्या. त्यामुळं लोकांकडनं अपेक्षा करणं सोडा आणि स्वतःची स्वतः मदत करा आणि पुढं निघायचा नक्कीच प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नक्कीच शेअर करा आणि शून्यातून सुरुवात करायला कधीच घाबरू नका.